Patil, आजपासून तुमचा महत्वाचा दौरा सुरू होतोय.
या मग मोठाले करा म्हणा फक्त.
आजपासून तुमचा महत्वाचा दौरा सुरू होतोय, काय सांगाल, हा दौरा विशेष कसा आहे?
सुरू. हा दौरा आंतरवालीहून आम्ही अहमदनगर मार्गे आळंदीला जातोय. आळंदीला मोठा कार्यक्रम आहे पुणे जिल्ह्यात, तिथंच मुक्काम पण आहे, म्हणजे तिथंच आसपास कुठं चाकण इकडं बरेचसे तिथं दोन तीन कार्यक्रम आहेत आणखीन जास्तीचे. सकाळी सात तारखेला म्हणजे आज सहा सात तारखेला सकाळी आम्ही खोपोली मार्गे पनवेल मार्गे कामोठ्याला जातोय, तिथं एक मोठा कार्यक्रम आहे का कामोठ्याला. त्यानंतर नवी मुंबई, चेंबूर, हे छोटे छोटे तिथं पण कार्यक्रम आहे. ते करत आम्ही सायंकाळी सहा वाजता दादरला कार्यक्रम आहे. तो कार्यक्रमाच्या अगोदर वकील बांधवांची पण बैठक आहे चार वाजता. त्या अगोदर त्यानंतर सहाच्या नंतरसुद्धा तिथं जे मराठा समाजाचे आमचे मराठा सेवक बांधव आहेत, ज्यांनी आयोजक म्हणून बऱ्याच जणांना तिथं भूमिका पार पाडली, त्यांच्याशी पण बैठक आहे. रात्री दोन वाजेपर्यंत ते कार्यक्रम सगळे मुंबईतले चालणार आहेत सात तारखेला. रात्री दोनच्या नंतर आम्ही नाशिककडे निघणार आहेत त्याच रात्री. सकाळी आठ वाजता आठ तारखेला अकरा वाजता साल्हेर किल्ला आहे, म्हणजे नाशिक सटाणा या मार्गे साल्हेर किल्ल्यावरती कार्यक्रम आहे, तिथं चार वाजेपर्यंत आहेत आम्ही. चारच्या नंतर कार्यक्रम तो संपला की तिथून आम्ही नाशिक मार्गे बहुतेक वैजापूरला कार्यक्रम आहे, मला आता डिटेल नाही सांगता येणार, वैजापूरला कार्यक्रम आहे संभाजीनगर जिल्ह्यात. तिथून संभाजीनगर पुन्हा आंतरवाली. नऊ तारखेला सकाळी गेवराई तालुक्यात म्हणजे बीड जिल्ह्यात कार्यक्रम आहेत. गेवराई तालुक्यात भोगलगावला कार्यक्रम आहे, बीड तालुक्यात कोळवाडी मांजरसुंबा घाट इथं कार्यक्रम आहे दुपारी बारा वाजता. त्यानंतर संध्याकाळी म्हणजे नऊ तारखेला संध्याकाळी अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा इथं एक मोठा कार्यक्रम आहे. त्यानंतर तिथून आम्ही रात्री पुन्हा आंतरवालीला येतोय. दहा तारखेला सकाळी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची इथं बैठक आहे. गोदापट्ट्यातल्या मराठा समाजाची आंतरवालीला सकाळी दहा तारखेला दहा वाजता बैठक आहे. महाराष्ट्रातला मराठा बांधवसुद्धा त्या बैठकीला येणार आहे, परंतु जर शक्य असेल तर त्यांनी यावं, काय धावपळ करण्याची महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ही नाही आहे, त्यांना शक्य असेल तर त्यांनी यावं. गोदापट्ट्यातले मात्र सगळे बांधव या बैठकीला उपस्थित राहणार आहेत आणि त्यानंतर आमरण उपोषण सुरू होणार आहे दहा तारखेला.
अ, पाटील, अ, वकिलांसोबत काय चर्चा होणार आहे मुंबईमध्ये आणि मराठा समन्वयक किंवा जे आंदोलक आहेत मुंबईमधले तिथे काय चर्चा होणार आहे, कशी होणार आहे बैठक?
ते थोडंसं बैठक झाल्यावरच क कळवतो आम्ही तुम्हाला की वकील बांधव हायकोर्टातले आहेत, आयोजक आहेत आमचे तिथले मोठमोठे मंडळी पण त्या बैठकीला उपस्थित राहणार आहे. ती मोठी बैठक होणार आहे, परंतु ते ठिकाण कुठं आहे मला आत्ता नाही सांगता येणार आणि विषय काय आहेत मात्र आमची एकदा चर्चा झाल्याच्या नंतर आम्ही तुम्हाला कळवतो.
कारण ती महत्त्वाची चर्चा आहे, त्यामुळे थोडंसं
बर पाटील, सत्ता म्हणजे मुंबईनंतर काय मिळालं? हा जो सोशल मीडियावरचा ट्रेंड तुमच्या विरोधातला सुरू झाला, कुठेतरी ह्या दौऱ्याच्या माध्यमातून त्याला प्रत्युत्तर देणं होणार आहे, देणार आहोत आपण, त्यांचं प्रबोधन कसं करणार आहोत?
ए त्यांना परती उतरून फेतीवर तर काय यायचं, त्यांना काय नाही. अरे उगाच दहा पाच जण बोंगारी येतील, उगाच समाजाचा रोष अंगावर घ्यायला लागले ते. त्यांना माझी परत आजसुद्धा विनंती की समाज एक खूप वर्षानंतर झाला आहे, समाजाला खूप काही मिळालेलं आहे, उगाच समाजाची नाराजी कशाला अंगावर ओढून घेता? तुम्ही आमचेच भाऊबंद आहेत, दुसऱ्याने केलं ठीक आहे, जरी काही मन दुखावलं असेल नसेल, एखाद्या गोष्टी सोडून द्यायच्या असतात समाजासाठी. एवढा मोठा समाज आहे समुद्रासारखा, सोडून द्यायचे असते तर चला फुल ना फुलाची पाकळी आपण या आंदोलनाचे साक्षीदार म्हणून चालायचं असतं. उगाच लावून धरायचं आणि सोशल मीडियावर हुशारी दाखवायची, रोज घेऊ नका, ही माझी तुम्हाला विनंती आहे समाजाची. कारण आपला समाज खूप दिवसानंतर भावाभाऊ एक झाला आहे. त्या माध्यमातून आज एक दिवस मिळाला नसेल दुसऱ्या दिवशी मिळेल, परंतु एकी टिकून ठेवायची आपल्याला. कशाला उगाच तुम्ही मिठाचा खडा टाकताय आणि त्या पापाच्या धनी बांधताय विनाकारण. ही विनंती आहे माझी तुम्हाला, शहाणपणाची भूमिका घ्या आणि एखादी मागं गोष्ट झाली असेल पुढं सोडून द्या, पुन्हा येऊन सांगा समजून, आम्ही ऐकायला तयार आहेत. परंतु हे असं करून समाजाची झालेली एकी आता फुटू शकत नाही, काही कुणी केलं तरी पण. आणि त्याच्यावर बरेचसे आम्ही काल बी दिवसभर काही चेक केलेत आमच्या लोकांनी, त्यातले काही मोगम फेकच आहेत आणि इतर जे बोलतात त्यांच्या कोणता अपेक्षाच नाही आम्हाला, ते तर आमच्या विरोधातच आहेत का बी. आमचे दहा वीस पन्नास जण आहेत, त्यांनी थांबावं, नसता त्यांच्या नेत्याचे उगाच नाव उघड होणार आहे.
बरं पाटील, तुम्ही म्हटले होते की ट्रॅप रचले जात आहेत. एक ट्रॅप म्हणजे तुम्हाला बदनाम करणं, हा एक सुरू झालाय. तर आणखी कोणते ट्रॅप सुरू झाले तसं काही तुम्हाला काही पूर्व सूचना, कल्पना किंवा काही पाहायला मिळतंय का, ऐकायला मिळतंय का?
काल हजारो फोन माझ्या मराठा बांधवाचे मला आले, ते म्हणले जरी ट्रॅप असला आणि काय असला ना आम्ही तुमच्या सोबत आहे, एकदा आरक्षण मिळालं आम्ही बघतो, तुम्ही हे डोक्यातच घेऊ नका. कारण करोडो मराठा समाज गोरगरीब एकीकडे आणि गोरगरिबाचं कल्याण झालं, यांचं नसन झालं म्हणले यांचं कसं कल्याण करायचं काय करायचं हे जर गप नाही बसली तर आम्ही यांना बरोबर नंतर हिशोब करून यांना काय मिळालं आणि काय नाही मिळालं आम्हीच सांगतो म्हणे, तुम्ही फक्त आहे तसंच जसे पहिल्यापासून चिकाटी नाही असंच आमच्यासाठी राहा, तुमच्याबद्दल आम्हाला काहीच शंका नाही. असे हजारो फोन आहेत काल, तुमच्याबद्दल काहीच शंका नाही आम्हाला, हे काम आता होत आलेलं आहे, तुम्ही असंच लावून धरा. त्यांना काय बडबड करायची ते आमच्या बी लक्षात येतं आहे म्हणलेत, यांना काय पाहिजे हे कमून करतायत हे आमच्या लक्षात येतं आहे, पण आज ती वेळ नाही आहे. गोरगरिबांच्या लेकराचं कल्याण होतं, तुम्ही असंच लावून धरा, आम्ही बघतो म्हणे त्यांना, आम्ही समाज म्हणून येत, शेवटी समाज मोठा आहे, आम्ही नीट करतो. त्यामुळं माझी त्यांना विनंती आहे पुन्हा एकदा की समाजाची नाराजी नका तुमच्या अंगावर घेऊ.
तुमच्या यशाची पोटदुखी होईल का पाटील? काल पण तुमच्याकडून तसं वक्तव्य आलं काही लोकांना.
नाही वक्तव्य आलं म्हणजे झालंय पण तसं ना हो.
हम्म.
हा सत्तर पंच्याहत्तर वर्षात ज्या गोष्टी मिळाल्या नाहीत आपल्या गोरगरीब मराठी एक आले म्हणून मिळाल्यात नाही, मराठ्यांचाच विजय आहे ना, आम्ही कुठं म्हणतो आमचा आहे.
विजय काहीला देता आलं नाही ती चाळीस चाळीस वर्षे. आता कोण काय उपयोग आहे तुम्हाला? तुमचं होतं तवर दिलं नाही. आणि यांनी का आता जे त्यांनी का फुकट नाही दिलं, करोडो मराठ्यांना संघर्ष करावा लागला तवा दिले. आम्ही का स्तुती थोडीच करतो कोणाची, पण आमच्या गोरगरिबांच्या लोकांचं खूप चांगलं झालं. गावची गावं आरक्षणात निघालेत, हे सत्तर ऐंशी वर्षात निघालेच नाही ना. मग हे आता होणारच ना. सामान्याने पोरांना एवढं मोठं घडून आणायचं, मग काय वाटतंय ना, आम्ही हे केलं, आम्ही पन्नास वर्षे केलं, तीस वर्षे केलं, आम्ही खूप वाचिलं, खूप पुस्तकं वाचिले. आपण तो केलं काय, पुस्तक वाचून नुसतं डोक्यावर घेऊन हिंडतो पुस्तकं टप्पूचे टप्पू, नुसतं वाचून काय करतो तू? मस्त हुशार आहे, पण काय करतो तुला डोक्यावर घेऊन हिंडाव का आम्ही? आणि ते आता अडाणी माणसांनी, सामान्य लोकांनी आंदोलन उभा केलं, ते यशस्वी झालं. मग शेवटी दुखतंच ना हो. गावात एखादा पांढरे कपडे घालून हिंडणार असतो, एखाद्या सामान्य माणसाने गावातल्या काही गावासाठी करावं, त्याला वाईट वाटतंच ना शेवटी. ही कसं काय आला मधीच, आम्ही इतके दिवस तो गावच वरबडीत होता इथून मागं. तशीच पोझिशन आहे राज्यात सुद्धा. मराठी खाल्ले आत्तापर्यंत तीस चाळीस वर्ष तुम्ही. आता कुठं आम्ही एकमेकाशी प्रामाणिक आहेत, सामान्य मराठी आम्ही, आमच्या डोक्यात एवढं आरक्षणच आहे. भिताडात बसलं तरी आरक्षण आहे आणि बाहेर बसलं तरी आरक्षणच आहे. आमच्या डोक्यात दुसरं काहीच नाही, कुठं बसलं तरी.
अ, पाटील, मुख्यमंत्री कार्यालयाकडून तुमच्याशी काही संपर्क झालाय का? कारण तुम्ही जो काही इशारा दिलाय दहा तारखेपासून उपोषणाचा, त्या संदर्भात काही संवाद झालाय का? कारण असं कळतं की संवाद होतोय नाही होत, काही कल्पना नाही.
नाही नाही काही नाही, संवाद नाही, फिवाद नाही, नेटवर्क सध्या जे आम्ही
बरं, कुणी जाम केलं नेटवर्क नेमकं?
काय माहीत कोण आहे मधी
हां.
सध्या जे
राहुल गांधी असं म्हणाले की इंडिया आघाडीचं सरकार आलं तर पन्नास टक्क्याची मर्यादा जी आहे ती हटवणार आणि जातीनिहाय जनगणना करणार. देशात सध्या आरक्षणाचं वातावरण आहे.
कोण म्हणलं इतके दिवसांनी?
राहुल गांधी.
ठीक आहे, आता ते त्यांचा विषय, आमचं आरक्षण मिळत आलंय आता, हे जवळपास होत आलंय, पण ठीक आहे, करून द्या त्यांना काय करायचं ते, शुभेच्छा त्यांना म्हणल्याबद्दल. आम्हाला काय, आमचं असं धोरण आहे बघा, कोणी मरून मराठ्याला आरक्षण देणार पाहिजे. मग हे असू नये ते असू, आम्हाला काय हे देणं घेणं तुमच्या पक्षाचं नेत्याचं काय नाही, आमचं ध्येय आरक्षण आहे, मग कुणीही द्या, आमचं हे म्हणणं आहे. पण आता हे होत आलंय आमचं, आल्यातच जमा आहे आता. परंतु जाऊ द्या, मराठा आरक्षणाबद्दल शब्द व्हायना काढला त्यांनी
शंभूराज देसाई असं म्हटले की मराठा आरक्षणासंदर्भात कार्यवाही चालू आहे, प्रयत्न चालू आहेत, सारखं सारखं आंदोलन करू नये तुम्ही.
नाही. मग आता तुम्ही पंधरा तारखेला अधिवेशन ठेवलंय, सोळा तारीख आहे हरकतीची, पंधरा तारखेला अंमलबजावणी त्याची व्हायलाच पाहिजे त्या कायद्याची. गुन्हेही दोन दोन तीन तीन दिवसात मागं घेतो म्हणले होते, त्यालाही तीन तीन महिने झालेत. हैदराबाद संस्थांचं गॅजेट घ्यायला समितीकडे दिलंय का नाही आम्हाला सांगा.
देसाई साहेबांनाच आमचं म्हणणं आहे की हैदराबाद संस्थांचं गॅजेट समितीने घेतलं आहे का? तेवीस डिसेंबरपासून आत्तापर्यंत समितीने नेमके किती नोंदी शोधल्यात, काही केलं आहे का? का नुसती बढती कागदावर आहे, हेही सांगा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात इथून मागं लावलं नाही म्हणून आत्ता सांगतो, ज्यांच्या नोंदी मिळाल्या त्यांची ग्रामपंचायतला यादी उद्यापासून तरी लावतात का? लावली का ती? असे कितीतरी गावात फक्त आठ टक्के एवढ्याच ग्रामपंचायतला लागले शंभर टक्क्यापैकी महाराष्ट्रातले ब्याण्णव टक्के का लावल्या नाहीत? शिबिर बंद पडले का काय सुरू केलेले? गावागावात जाऊन जनजागृती करून तुम्हाला अर्ज घ्यायचे होते, स्पीड ना द्यायचं होतं, ते बंद पडलंय की काय पुन्हा? समिती काय करते? तुम्ही मागासवर्ग आयोगाचा अहवाल सरकारनं स्वीकारलाय का? स्वीकारलाय तर ते तुम्ही सुप्रीम कोर्टासमोर मांडणार आहेत का? नेमकी काय काय प्रक्रिया चालली आम्हाला त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी माहीत होणं गरजेचं आहे. ज्या एकोणचाळीस लाख मराठा समाजाला तुम्ही प्रमाणपत्र वितरित केलेत त्यांचा डेटा देतो बोललात आलाय का? ओबीसींच्या सवलती मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत सगळ्या मराठ्यांना मोफत शिक्षण केलंय का? सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या बाबत याबाबतही त्यांचा नेमका काय खुलासा आहे हेही गरजेचं आहे, कारण ती अंमलबजावणी आम्हाला पाहिजे पंधरा तारखेला. त्यासाठी आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला समाजाच्या वतीनं सगळ्या पक्षातील आमदारांना आणि मंत्र्यांना आमच्याकडून विनंतीपूर्वक आव्हान आहे की पंधरा तारखेला जे अधिवेशन होतंय, विशेष अधिवेशनात आपण सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी करण्याबाबत ताकदीनं तो मुद्दा लावून धरावा. आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आज माझ्याकडून विनंतीपूर्वक सांगणं आहे की आपण आपले जे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघातल्या आमदारांनासुद्धा पंधरा तारखेला या सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी यांना बोलण्यासाठी भाग पाडा, यांना बोलायला लावा. सगळ्या मराठ्यांनी त्यांना निवेदन द्या किंवा फोन करून सांगा की तिथं विशेष अधिवेशनात सगळ्या आमदार मंत्र्यांनी बोला म्हणून. आपण आपल्या मतदारसंघातले सांगितल्याच्या नंतर मराठ्यांनी कोणचा बोलतोय नाही बोलतोय हे तुमच्याही लक्षात येईल, मग आपलं कोण हे मराठ्यांच्या लक्षात येईल. त्यामुळं आपण आपल्या आमदारांना फोन करून सांगा मतदारसंघातल्या किंवा निवेदनं द्या की पंधरा तारखेच्या अधिवेशनात सगळ्या आमदारांनी मंत्र्यांना सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेशाच्या बाजूनं एका जुटीनं आणि एक मतानं बोला म्हणून.
छगन भुजबळ साहेबांनी जे न्हावी समाजाबद्दल स्टेटमेंट केलं होतं मराठा आणि न्हावी समाजाबद्दल, त्याच्यात त्यांनी दुरुस्ती केली. ते म्हणले की राज्यातल्या न्हावी संदर्भात बोललो नव्हतो मी, मी फक्त त्या गावापुरतं बोललो.
ते काही म्हणताय त्याचं नका प्रश्न विचारत जाऊन दे, इथून पुढे सोडूनच देऊ आपण ते बेरीजीतून. आता कामातून गेले ते कुंकड, त्याला काहीच कळा नाही ते काय म्हणताय ते. एवढा मोठा समाज आहे, गोरगरीब समाज आहे, एक तर आमच्यात भांडण लावतोय, आमच्यात तर लागतच नाहीत हे त्याला सिद्ध झालंय. पण आता त्यांनी केलायच अपमान, कारण तो मंत्री आहे, त्याने अपमान केलायच, कायद्याच्या पदावर बसलेला आहे, तर त्यांनी त्याच्याच समाज येतो ओबीसी, तो म्हणतो ना मी ओबीसीचा नेता आहे, तो जर खास ओबीसीचा नेता असला तर त्या गोरगरिबांचा तू घोर अपमान केलेला आहे, त्यांची माफी मागून टाक. तो खास ओबीसीचा नेता असला तू माफी मागून टाक त्यांची. आणि तो जर माफी नाही मागितली तर ओबीसी बांधव असं समजणार आहे की ह्यो जाणून बुजून बोललेला आहे अपमान करायसाठीच, याला आपल्या ओबीसीशी काही देणं घेणं नाही, ह्यो काहीही बोलू शकतो, अपमान करू शकतो, मी मगरूर आहे असं सिद्ध होणार आहे. मग तो मगरूर आहे म्हणून तो जाणून बुजून अपमान नसता माफी माग त्यांची, गोरगरीब त्या नावी बांधवांची.
अ, पाटील, जे सर्वेक्षण सुरू होतं, सर्वेक्षणाला बऱ्याच जणांनी विरोध दर्शवलाय, लाखो कुटुंबियांनी सर्वेक्षणाला नकार दर्शवला, त्यांचा रेकॉर्ड किंवा डेटा म्हणतो ना आपण, तर देण्यास त्यांनी नकार दिलेला आहे, त्याचा परिणाम भविष्यात होऊ शकतो का?
नाही मग ते बघायला लागणार आहे. इतक्या खालच्या छोट्या छोट्या गोष्टी जर बघायच्या असतील तर त्याचा तपास आणि तेच ते बघावं लागेल खरं काय आहे. त्याच्यावरती एवढ्या मोठ्या आयोगावरती आपण माहिती नसताना उत्तर देणं बरोबर नाही. मग
तुम्ही म्हणताय छगन भुजबळ,
अ, बरं पाटील, तो एक सोशल मीडिया जो ट्रेंड सुरू केलाय, काय मिळालं मुंबईला जाऊन, ते काय सांगाल?
हम्म.
हे सोशल मीडियावर त्यांनी ऍक्टिव्ह झालेत,
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, मिळालंय सगळं मिळालंय, त्याला नाही मिळालं. मी कालपासून समाजाचे आम्हाला फोन आलेत, त्यांनी सांगितलं काय मिळालं काय नाही, गोरगरिबाला माहिती आहे, त्याला नाही मिळालं ना त्याला आम्ही बराबर नीट करतो नंतर. कारण शेवटी त्यांनी कोणत्या पक्षाचा तो कार्यकर्ता आहे, कोणत्या पक्षांचा तो नेता आहे, कोणत्या नेत्याने त्याला बोलायला सांगितलंय, आमच्या ध्यानात यायला लागलंय म्हणे. तुम्ही जसं आत्तापर्यंत तुमचं कुटुंब सोडून, आता हे सांगायचं नव्हतं पण तुम्ही पुन्हा पुन्हा प्रश्न विचारला म्हणून सांगतो, जसं आम या गोरगरीब समाजासाठी पूर्ण बाजूला सारून कुटुंब ते समाजाला परिवार मानलाय तुम्ही आणि आमच्यासाठी लढताय, आम्ही तुमच्या सोबत आहे, तुम्ही काळजीच करू नका, सामान्य सगळे करोडो सोबत आहे. पाच पन्नास म्हणजे काय, हे कोणत्या तरी पक्षाचे यांना कुठेतरी दुखलं, यांना काहीतरी मिळालं नाही म्हणून हे येत, आम्ही समाज सोबत आहेत, आम्ही बरोबर करतो त्यांना, नीट राहिले ते ठा थांबलेत आहे नसतं आम्ही त्यांना व्यवस्थित सांगतो कसं असतंय ते.
तुम्ही म्हणताय भुजबळ साहेब कायद्याच्या पदावर बसलेले आहेत, पण दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारे ते वक्तव्य करतात. त्यांनी राजीनामा दिलाय पण तो स्वीकारला नाही. मुख्यमंत्र्यांनी त्यांचा राजीनामा स्वीकारला पाहिजे.
दिलात नसेल त्यांनी, ते लय शहाणं आहे का, दिला त्याने काय दिला नाही त्याचा आम्हाला काहीच फरक पडत नाही हो त्याचा. तो कुठं बी राय आरक्षण ओबीसीतच घेणार, तो राष्ट्रपती बी होऊ द्या, हां तू मन सगळे पावर माझ्या हातात आले, मी मराठीला मिळून देत नाही तरी तुला ओबीसीतच आरक्षण मिळवून दाखवतो.
मग राष्ट्रपती पदासाठी काय शुभेच्छा देता का नाही?
हा ते आता त्याला ग्रामपंचायत सदस्य होतो का नाही का नाही, ते राष्ट्रपती का होईन ते इथं नावे बांधव त्याचे असून त्याला सुचून देण्यात त्याला म्हणा तू आता तलाठी होय. चलो धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.